The news line, अचूक वेधक.
रोम जळत असताना निरो फिडल वाद्य वाजवत होता असेच म्हणावे लागेल. असे दृश्य आज कराडकरांनी पाहिले आणि शहरभर संतापाची लाट उसळली. गेल्या पाच दिवसांपासून कराडकर पाण्यासाठी अक्षरशः वणवण फिरत आहेत. कराड शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये कोणी पाणी देता का पाणी अशी आर्त हाक मारली जात आहे. अशी दुर्दैवी परिस्थिती असताना कराड नगर परिषदेकडून मात्र नागरिकांच्या पालकत्वाची भूमिका घेण्याला प्राधान्य देण्याऐवजी आणीबाणीच्या प्रसंगात देखील चक्क व्यावसायिकांनाच झुकते माप देत असल्याचा संतापजनक प्रकार आज कराड शहरात पाहायला मिळाला. शहरातील सुप्रसिद्ध गजानन रेस्टॉरंटला कराड नगर परिषदेच्या पाण्याचा टँकर पाणी पुरवत असल्याचे दृश्य पाहून सकाळीच दत्त चौकातील छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करायला आलेल्या शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली आणि कराड शहरातील प्रसिद्ध व्यापारी अनिल खुंटाळे यांनी चक्क अग्निशमन गाडीच्या समोर लोटांगण घेतले. तर सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील नाना यांनी नागरिकांना पाणी देण्यास प्राधान्य देण्याऐवजी आपण व्यावसायिकांना पाणी का देत आहात आणि कोणाच्या सांगण्यावरून देत आहात असा संतप्त सवाल यावेळी केला. खरे पाहता गजानन रेस्टॉरंट यांचे सामाजिक योगदान देखील मोठे आहे, तरी देखील कराडकरांवर ओढवलेल्या अशा प्रसंगामध्ये समाजभावना विचारात घेऊन त्यांनी आपल्या व्यवसायाला दुय्यम स्थान देण्याची गरज असल्याची देखील भावना यावेळी व्यक्त होत होती. या निमित्ताने कराड शहरातील काही व्यवसाय पाण्याअभावी बंद ठेवण्याची परिस्थिती निर्माण झाली. हे जर चित्र जगासमोर आले तर प्रशासनाला देखील कारवाई करण्यासाठी अधिकची गती घेणे कमप्राप्त ठरेल आणि म्हणून कराड शहरातील पाण्यावर आधारित व्यावसायिकांनी आपले व्यवसाय काही दिवसांसाठी जर बंद ठेवले तर तो कराडकरांच्या भावनेचा एक प्रकारे आदर ठरेल असेही या निमित्ताने नमूद करावेसे वाटते.
ए, इकडे, ए, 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 इकडे, इकडे, इकडे. इकडे पाणी का दिलं? कोण काटरे साहेब? व्हिडिओ करा इकडे पुढे.
हाय हाय, चालू आहे.
जवळ या. सांग, कोण काटरे साहेब? इथं काय दिलं पाणी? ह्यांना पाणी पाहिलं, यांना दे बरं पाणी. हा, त्यांना. हा? आणि कुठे कुठे दिवसात दिवसात पाणी ते? काल कुठे कुठे दिलं पाणी? पैसे पाणी देताय रे कराडात. आणि इकडे तुम्ही हॉटेलला पैसे देताय, गरीबाला देत नाही पाहिजे.
नाही नाही घेतो ना.
तुझं नाव काय?
फोन पे वर मारणार.
हा, विठ्ठल नांदे हा ड्रायव्हर आहे कराड नगर परिषदेचा. त्यांना आता गजानन हॉटेलच्या इथं बिन सांगता पाणी दिलंय आणि जनतेला पाणी देत नाही कराडच्या. हे शिव खंदारे आणि क- कोण विनोद काटरे, विनोद काटरेला शिव खंदारे सांगितले साहेबांनी म्हणतोय हा. तुमचं नाव काय साहेब?
विठ्ठल नांदे. तर हे चुकीचं चाललंय कराड शहरात. व्हीआयपी माणसांना व्हीआयपी ट्रीटमेंट आणि गरीब माणसांना पाणी देत नाहीत. ही जनते लूट चालेल, थांबवा, नाहीतर याचा आम्ही तीव्र निषेध करा. कराड जनता तिथं सक्षम आहे. असं नाही, काठरे आमचा फोन उचलत नाही का? काठरे शंभर फोन लावतोय आम्ही.
आम्ही
हा,
वाटा तुम्ही कराडचं पाणी, हक्काचं पाणी तुम्ही कराडकरांना इथं द्यायला होताय.
कराडात पाणी पुरवठा देताना फोटो काढून द्या. हे असं गरिबांचा अन्याय करू नका. झोपडपट्टीचं पाणी द्या. आणि आता रस्त्या पुढे का तुमच्या गाडी पुढे बसणार आम्ही तिथं आलो. आम्ही चाललो बोलतो.
The news line, अचूक वेधक.